महाप्रपंचच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांनी मध्यंतरी एक पत्रकार परिषद घेतली वक्फ बिलाचं समर्थन करण्यासाठी आणि समर्थन करत असताना एकनाथ शिंदे यांना परत ते एकदा मिंधे म्हणाले, एसंशी म्हणाले. यांना कोणी उबाठा म्हटलं तर यांना मिरच्या सोलतात, मात्र हे इतरांना कोणाला काहीही बोलू शकतात असं यांना दाखवून द्यायचं होतं आणि म्हणूनच हा वाह्यातपणा उद्धव ठाकरे यांच्याकडून घडलेला आहे. मात्र एकनाथ शिंदे यांनी देखील त्यांच्या स्टाईलमध्ये उत्तर दिलेलं आहे. कसं ते हा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला नक्की कळेल.
एस एन सी म्हणजे काय?
एकनाथ संभाजी शिंदेचा शॉर्टकट एसएनशी म्हणून.
शॉर्टकट. मग मी असं म्हणू का त्यांचा युटी आहे, यूज अँड थ्रो असं म्हणू? वापरो और फेको, ही त्यांची नीती आहे. मला बोलायला लावू नका. माझ्याकडे भरपूर काय आहे, मी शांत आहे, मला शांतपणे काम करू द्या. तुम्ही मला गद्दार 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 म्हणून हे केलं, खोके खोके म्हणून केलं. अरे तुम्हाला महाराष्ट्रातल्या जनतेने खोक्यामध्ये बंद करून टाकलं.
एसंशी एसंशी असा शॉर्ट फॉर्म करत उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांची खिल्ली उडवण्याचा प्रयत्न केला. मात्र जेव्हा हे त्यांच्यावर बुमरँग झालेलं आहे, बुमरँग झालंय. कसं तर एकनाथ शिंदे स्पष्टपणे बोललेले आहे की मला एसंशी म्हणता का? एसंशी म्हणजे माझा एकनाथ संभाजी शिंदे याचा शॉर्ट फॉर्म असा घेता करता का? मग यू टी याचा शॉर्ट फॉर्म काय होतो? यूज अँड थ्रो, वापरा आणि फेका. आणि हेच होणार आहे बीएमसीच्या निवडणुकीमध्ये सुद्धा. तुम्ही वक्फचं समर्थन केलेलं आहे, तुम्हाला असं वाटायला लागलेलं आहे की हिरवा मतदार आपल्यावर खुश झालेला आहे आणि आता हा हिरवा मतदार आपल्याला भरभरून मतदान करेल. मात्र हिरवा मतदार हा तुमचा युटी करणार आहे, म्हणजे वापरून झालेला आहे, आता फेकून देणार आहे. लिहून घ्या, काळ्या दगडावरची ही पांढरी रेष तुम्हाला बीएमसी मध्ये हाच हिरवा मतदार पुन्हा पुन्हा तोंडावर पाडणार आहे. विधानसभेला तर तुम्हाला जोरदार फटका बसलेलाच आहे. विधानसभेला तुम्हाला अ, यांनी धडा शिकवलाच होता, त्यामुळे आता बीएमसी मध्ये परत एकदा स्वतःची नाचक्की करून घेणे घ्यायची असेल तर अशीच विधानं तुम्ही इथून पुढे करत राहा. मात्र एकनाथ शिंदे यांनी या पलीकडे जाऊन उद्धव ठाकरे यांना दाखवून दिलं की खरे भित्रे, खरे पळपुटे आणि खरे मिंधे कोण आहेत. एकनाथ शिंदे सभागृहामध्ये कसे कडाडले ते एकदा अवश्य बघा मित्रांनो.
याला वाघाचा काळीज लागतं. ए शेर का बच्चा है, शेर का बच्चा, खुलेआम किया, हिम्मत है, हिम्मत है तुम्हारे में? अरे जनता ने तुम्हारे को दिखाई दिया, जनता ने दिखाया, तुम्हारी जगह दिखा दी. तुम्हाला विधानसभेच्या जागा शंभर लढवल्या, वीस जिंकल्या. या पठ्ठ्याने ऐंशी लढवल्या, साठ जिंकल्या, साठ जिंकल्या. अरे तुम्ही काय लढवणार? तुम्हाला भूमिका बदलली. यांनी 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 शिवाजी महाराजांची भूमिका बदलली, बाळासाहेबांची भूमिका बदलली. तुम्ही हिंदुत्वाचे विचार सोडले म्हणून घर का ना घाट का झाले, घर का ना घाट का, इधर कभी नहीं उधर कभी नहीं.
आम्ही जे केलं ते खुले आम केलेलं आहे, लपत छपत केलेलं नाही. आणि चाळीस आमदारांना तुम्ही पाडणार, तुम्ही या चाळीस आमदारांना रेडे बोलले होते, तुम्ही या चाळीस आमदारांना धडा शिकवणार असं बोललेले होते. मात्र आमचे चाळीस नाही, आमचे साठ आमदार निवडून आलेले आहेत हे ठणकावून एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. शंभरच्या वर जागा उद्धव ठाकरे लढले होते, पदरात किती पडल्या? वीस. अहो ते तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने त्यांचे उमेदवार उभे केले होते म्हणून यांचे वीस तरी निवडून आले. जर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि महायुती एकत्र असते तर उबाठाचे काय हाल झाले असते विचार करा मित्रांनो. एकनाथ शिंदे ऐंशी जागेंवर लढले, मात्र निवडून किती आणले पठ्ठ्याने? तब्बल साठ. आता बोला, खरे गद्दार कोण? महाराष्ट्राने दाखवून दिले नाही ना. पुन्हा पुन्हा तोच विषय काढण्याची गरज आहे का उद्धव ठाकरे यांना? पुन्हा पुन्हा शिंदे आणि त्यांच्या सोबतच्या आमदारांना गद्दार म्हणण्याची गरज आहे का? अजिबातच नाही. कारण महाराष्ट्राच्या सुज्ञ मतदारांनी हे विधानसभेलाच दाखवून दिलेलं आहे की खरी गद्दारी जनतेसोबत कोणी केली, महाराष्ट्राच्या मतदारांसोबत गद्दारी कोणी केली, बाळासाहेबांच्या विचारांसोबत गद्दारी कोणी केली, हिंदुत्वाशी गद्दारी कोणी केली, हे महाराष्ट्राच्या मतदारांनी दाखवून दिलं. यांना जो फटका पडलेला आहे विधानसभेमध्ये त्याचा मार कदाचित यांच्या मेंदूला बसलेला आहे मित्रांनो, आणि त्याच्याचमुळे असं वाटायला लागलेलं आहे की यांच्या मेंदूला नारू झाला आहे की काय, कारण यांचं वागणंच तसं आहे. आपल्या कुठल्याही कृतीतून, आपल्या कुठल्याही चुकांमधून हे काहीही शिकत नाहीत असं म्हणतात. म्हणजे आपल्याकडे लहान लहान मुलं सुद्धा विनोद निर्मितीसाठी काही जोक्स सांगतात. त्या जोक्समध्ये अनेकदा काही राष्ट्रांचा उल्लेख सुद्धा केला जातो. आता एक लहानपणीचा विनोद आठवला म्हणून सांगतो तुम्हाला की जो पहली बार गलती करे वो इंसान, जो दूसरी बार गलती करे वो बुरा इंसान, लेकिन जो गलतियों पे गलतियां करता जाए वो है पाकिस्तान.
उद्धव ठाकरे यांचा देखील पाकिस्तान झाला आहे काय असा प्रश्न पडावा इतपत आता हे हिरवे झालेले आहेत. आणि हे नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करतायत, अमित शहा यांच्यावर टीका करतायत की नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना भारतामध्ये हिंदू पाकिस्तान घडवायचा आहे. अहो, हिंदू पाकिस्तान कसा काय असू शकतो? हिंदुस्थान म्हणायला लाज वाटते का या लोकांना? आणि हे भारत राष्ट्र हिंदुस्थानच आहे. इंदिरा गांधी यांनी इमर्जन्सीच्या काळामध्ये सर्व धर्म समभाव जर घोसडला नसता तर हे हिंदू राष्ट्रच आहे की. आज जगामध्ये हिंदू राष्ट्र म्हणून फक्त नेपाळकडे बघितलं जातो, भारताकडे का नाही, हिंदुस्थानकडे का नाही? या बाबतीमध्ये यांची तोंड शिवली आहेत का कोणी बोलण्यासाठी? या यावर हे अजिबातच काही बोलणार नाहीत. आणि हे वरतून असं म्हणणार की नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना भारतात हिंदू पाकिस्तान बनवायचं आहे. भारतात हिंदू पाकिस्तान बनणार नाही, आम्ही अखंड भारताचीच मागणी करतोय. आम्ही अखंड भारत, अखंड हिंदुस्थान याचीच मागणी लावून धरणार आहोत. तीनशे सत्तर बद्दल हे बोलतात की तीनशे सत्तर कलम हटवून तुम्ही काय केलेलं आहे. अमित शहानी झोडपून काढलं तुम्हाला संसदेमध्ये. तीनशे सत्तर कलम हटवल्यामुळे जे अतिरेकी मारले जात आहेत त्यांना तिथल्या तिथेच गाडलं जात आहे. तीनशे सत्तर असेपर्यंत त्या अतिरेक्यांचे जनाजे निघायचे आणि धूमधडाक्यात निघायचे, मिरवणुका व्हायच्या त्यांच्या. आता होत नाही. दगडफेकीचे प्रमाण आता कमी झालेलं आहे सगळं. काश्मीरमध्ये एकदा जाऊन बघा, तुमचे राहुल गांधीच सांगतात ना, मी यात्रेच्या दरम्यान निर्भीडपणे फिर हिंडत होतो काश्मीरमध्ये. कोणामुळे? तुमच्या कार्यकाळामध्ये, तुम्ही युपीएच्या कार्यकाळामध्ये का नाही गेला? तेव्हा तुम्हाला जाता येत नव्हतं का? त्यामुळे हा जो भंपकपणा, भंपक नरेटिव्ह उद्धव ठाकरे यांच्यातर्फे रोज चालवला जातो हा कुठेतरी आता थांबला पाहिजे. नाहीतर मग eknath shinde यांनी ज्या आक्रमकतेने उद्धव ठाकरे यांचे सगळे मुद्दे खोडून काढलेले आहेत आणि त्यांना उघडं पाडलेलं आहे, ते तरी आता इथून पुढे eknath shinde यांनी वारंवार करायला पाहिजे मित्रांनो. कारण आता खरंच खूप झालं. मिंधे, खोके, गद्दार हे शब्द ऐकून आता कान किटलेले आहेत. उद्धव ठाकरे यांना जर दुसरं काही बोलता येत नसेल तर त्यांनी किमान बोलूच नये एवढी महाराष्ट्राच्या जनतेची अपेक्षा आहे. असं कमेंटमध्ये हे स्वतःच उद्धव ठाकरे यांनी बघावं. वेगवेगळ्या वृत्तवाहिन्यांच्या चॅनल्सवर जेव्हा आपले व्हिडिओज प्रसारित होतात, आपल्या पत्रकार परिषदा जेव्हा प्रसारित होतात, तेव्हा महाराष्ट्रातली जनता त्यावर काय कमेंट्स करते हे उद्धव ठाकरे यांनी एकदा बघितलं पाहिजे मित्रांनो. तरच त्यांना कळेल की लोक आपल्या विरोधात आहेत, शिंदेच्या नाही, फडणवीसांच्या नाही, अजित पवारांच्या नाही. जर या तिघांच्या विरोधामध्ये जर जनता असती तर जनतेने इतकं बहुमत यांना दिलं नसतं. मात्र हे अजूनही विधवा विलाप करत आहेत ईव्हीएमच्या नावाने. मात्र ईव्हीएम हे सदोष आहे हे सिद्ध करण्यासाठी हे कधीच पुढे येत नाही. यांच्यात तेवढी हिंमतच नाहीये, तेवढी धमकच नाहीये.
आणि यांच्यात हिंमत नाही, धमक नाही, हेच एकनाथ शिंदे यांनी यांना ठणकावून सांगितलेलं आहे. त्यामुळे यांना आता खूप झोंबलं असणार आहे शिंदे साहेबांचं बोलणं. म्हणूनच कदाचित आता यांची जी पेड मीडियाची टीम आहे ती आमच्यासारख्यांच्या व्हिडिओजवर येऊन बाष्कळ बडबड करत आई बहिणीवरून शिव्या द्यायला सुरुवात करत आहे. असो, हरकत नाही, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. परत एक लक्षात घ्या, घाणेरड्या कमेंट्स आम्ही आमच्या चॅनलवर अजिबातच ठेवत नाही. त्याचं कारण असं आहे, तुम्ही कितीही जरी शिव्या दिल्या तरी त्या घ्यायच्या की नाही हे आम्ही ठरवणार आहोत. तेव्हा असभ्य आणि अश्लाघ्य बोलून तुम्ही तुमच्या मायबापानं तुमच्यावर काही संस्कार केले हे अजिबातच दाखवण्याची गरज नाहीये. तुम्हाला उदो उदो करायचा आहे तुमच्या उद्धव ठाकरेंचा तर त्यांच्या प्लॅटफॉर्मवर जा आणि तिकडे त्यांचा उदो उदो करत बसा, इथे करण्याची काही गरज नाहीये. मित्रांनो, महाप्रपंचतर्फे आपण महाप्रपंचच्या तमाम प्रेक्षकांना विनंती करत आहोत की ज्याप्रमाणे तुम्ही कमेंट्स करत आहात त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या कमेंट्सचे व्हिडिओज बनवून आम्हाला पाठवा. वेगवेगळ्या विषयांवर तुमचं काय मत आहे त्यावर जर तुम्हाला व्हिडिओ बनवावेसे वाटत असतील, व्हिडिओज बनवा, आमच्यापर्यंत पाठवा. आपण ते व्हिडिओज त्यावरचे छान छान विषय निवडूया आणि त्याप्रमाणे ते व्हिडिओज प्रसारित करून जगभरामध्ये प्रदर्शित करूया आपल्या महाप्रपंच या यूट्यूब चॅनलच्या प्लॅटफॉर्मवरून. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आम्हाला व्हिडिओज पाठवायला सुरुवात करा. व्हिडिओ पाठवण्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक वापरा, जसा क्रमांक आहे double eight double five zero double nine eight four three. या व्हॉट्सअप क्रमांकावर तुम्ही आम्हाला संपर्क करा, तुमचे व्हिडिओज पाठवा. प्रपंच परिवाराच्या योजना आणि सदस्य नोंदणीची माहिती तुम्हाला याच व्हॉट्सअप क्रमांकावर मिळेल, तेव्हा आम्हाला संपर्क करा. आपल्या योजना मोठ्या प्रमाणावर चालू आहेत मित्रांनो, त्याचा लाभ घेण्यासाठी सदस्य अवश्य बना, कारण जिसका साथ उसका विकास हे तत्व आहे आपलं. महाप्रपंचची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या या सगळ्या उपक्रमांना आर्थिक पाठबळ मिळेल, सहकार्य मिळेल, कारण ते गरजेचं सुद्धा आहे. तेव्हा पुन्हा विनंती आहे, महाप्रपंचची मेंबरशिप आवर्जून घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.